काढा. मागील दोन ज्या विद्यार्थ्यांना फेलोशिप आहे त्यांची फेलोशिप वेळेवर द्या, नोकापासून फेलोशिप द्या आणि एकूण सर्व संस्थाच्या जे फेलोशिपच्या संदर्भातली विद्यार्थ्यांची मागणी आहे, जे संशोधक विद्यार्थी आहेत ते आज पुण्यामध्ये रस्त्यावर उतरलेले आहेत. अगदी मोठ्या संख्येनं हे विद्यार्थी या ठिकाणी आंदोलन करत आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकता विद्यार्थी इथे आंदोलन करत आहेत. हे इथे पवार साहेब आहेत जे की सुरुवातीपासून त्याच्यामध्ये राहिलेले आहेत. पवार साहेब, आपल्या मागण्या काय आहेत?
आपल्या मागण्या आहेत फेलोशिप दोन हा मागील दोन वर्षे पाच महिन्यापासून फेलोशिपची ॲड आलेली नाहीये.
हां,
दुसरी मागणी अशी, डेट ऑफ रजिस्ट्रेशन पासून विद्यार्थ्याच्या फेलोशिप जाहीर केली पाहिजे आणि लवकरात लवकर जाहिरात काढावी. सारथी असेल, बार्टी असेल, महाज्योती असेल, टार्टी असेल आणि अशा संशोधक विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या सगळ्या संस्थांकडून ज्या कुठल्या रचित रखडलेल्या आहेत त्या शिष्यवृत्तीची जाहिरात यांनी लवकरात लवकर काढावी. आणि शिक्षणासाठी पैसे नाहीत हे कारण देणं त्यांना देणं बंद करावं. कारण जर देशाचं जर भविष्य घडवायचं असेल तर त्या देशाची शैक्षणिक बाजू ही भक्कम असली पाहिजे. त्यामुळे भक्कम बाजू बांधणारे संशोधक हे विद्यार्थी असतात आणि विद्यार्थ्याला तुम्ही म्हणता संशोधकांना पैसे नाही, तर मुळात ही मागणी आमची अशी आहे. आणि बार्टीवाल्याची तर मागील तीन वर्षापासून ऍड नाही, आमची पण अडीच वर्ष झाले.
हां,
तर ह्या गोष्टीला कुठेतरी वाचा फोडली पाहिजे आणि लवकरात लवकर जाहिरात काढली पाहिजे आणि विद्यार्थ्यांचा संयमांचा अंत नाही पाहिला पाहिजे.
ही तुमची मागणी आहे. ठीक आहे ना.